नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीतून लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज. डिसेंबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट आली आहे समोर. आज महायुती सरकारच्या शपथविधी झाला. शपथविधीनंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीनंतर लाडक्या बहिणीला दिलासा देणारी माहिती समोर आली आहे. आज महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान मंत्रिमंडळाचा शपथविधी होताच आज मंत्रालयात मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही मोठे निर्णय होणार का याकडे राज्याचे लक्ष लागलं होतं. या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. जरी आमची पद बदलली असली तरी देखील काम करण्याची दिशा बदलणार नाही असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. दरम्यान फडणवीस यांच्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची देखील पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना Eknath Shinde यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेचा लाभ महिलांना मिळत आहे. आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. दरम्यान डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये Eknath Shinde यांनी याबाबत प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना शिंदे यांनी म्हटलं आहे की आजच आमची मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत आम्ही अधिकाऱ्यांना लाडकी बहीण योजनेबाबत सूचना केल्या आहेत. तातडीने डिसेंबरचा हप्ता या लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाला पाहिजे अशा सूचना आम्ही केल्या आहेत. आम्ही जे निर्णय घेतले आहेत ते फक्त कागदावरच राहिले नाही तर त्यांची अंमलबजावणी देखील लगेचच केली. त्यामुळे आम्हाला पुन्हा जनतेचा एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.